Hi hello friends, welcome back to my channel. तर हा व्हिडिओ आहे तो दसऱ्या दिवशीचा आहे. तर सुरुवात मी बाल्कनीतनं केली होती. म्हटलं खूप छान छान अशी झाडांची ग्रोथ होते म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवूया. खूप छान मनी प्लांट आले आणि इथेही पण झाडं छान अशी झालेली आहेत. आणि जास्वंदाला आता फुलं येत आहेत परत माझ्या. गणपतीत कमीत कमी एक म्हणजे रोज तर नव्हती पण होती, एक 2-4 दिवसांनी असं एखादं फुल असं मिळत होतं. सदाफुलीला पण छान फुलं येत आहेत. सदाफुली तर छोट्याशा कुंडीत आहे पण फुलं वगैरे छान येतात ते. तर कुंडी चेंज करायची पण माझ्याकडे माती पण नाही आहे, त्यामुळे मी थांबली आहे. आणि हे फूल किती सुंदर दिसतंय बघा ना, कलर तर इतका ब्राईट आहे. असं अचानक लक्ष गेलं त्याच्याकडे, जेव्हा तुम्हाला दाखवत होते तेव्हा मला पण नाही कळलं, पण नंतर अचानक लक्ष केलं, म्हटलं बघू काय. मला वाटलं जास्वंदाची कळी ह्या बाजूला येते की काय, पण हे फूल होतं, खूप छान आलं होतं. त्यानंतर हा बोंडला श्री काढत होता दसऱ्या दिवशीचा, जो की त्याने शाळेत काढला होता. तो म्हणाला मी काढतो म्हणून, पण झालं काय की शाळेत तो काढत होता ती जागा खूप मोठी होती आणि इथे तेवढी जागा नसल्यामुळे असं छोट्याशा जागेत त्याला काढावं लागत होतं. मग तो म्हणाला मम्मी मला नाही आवडलं आहे, पण म्हटलं असू दे, छान आलं आहे, डिझाईन तर खूप छान काढली, पण भरताना थोडाफार प्रॉब्लेम येत होता. म्हटलं असू दे, छान आहे म्हटलं जे काढलं आहेस ते. तर त्याला आवडतं असं छान छान करायला. तर तुम्ही पण कमेंट करा आणि सांगा की कसा आला आहे तो. पूजा तर काय माझी सकाळीच करून झाली होती, देवपूजा वगैरे. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं व्हिडिओमध्ये. पूजा वगैरे करताना काही शूट नव्हतं घेतलं आणि त्या दिवशी इतकी कामं असतात त्यामुळे शूट काही जास्त मला घेता आलं नव्हतं. आणि शस्त्रपूजन केलेलं आणि ही सरस्वती काढलेली इथे. आणि ही जे देवीचा फोटो आहे ना तो श्रीनी काढला होता, म्हणजे ड्रॉइंग काढलं होतं. तर खूप छान आलं होतं म्हणून म्हटलं ते इकडे आपण, आणि त्यालाही चित्रकलेची आवड आहे, सो म्हटलं तेही आपण पूजू. आणि आपली बाकी घरातली जी हत्यारं वगैरे असतात त्यांची पूजा, ट्रायपॉड वगैरे असं मी सगळं त्यांची पूजा केली होती. आणि तिकडे माझ्या मुली आहेत तिकडे त्यांनी लॅपटॉप वगैरे असं छानपैकी पूजा केली होती. आई आहेत त्यांच्याबरोबर. आणि नैवेद्याला मस्तपैकी खीर, चपाती, वरण भात आणि पनीरची भाजी असं केलं होतं. जिरा राईस नको म्हटलं. सर्व यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवारातर्फे. आणि सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. तर आज दसरा आहे आणि आज देवीची आरतीचा शेवटचा दिवस आहे. तर आता थोड्या वेळाने आरतीला जाणार आहे आम्ही. सकाळी स्वयंपाक बऱ्यापैकी छान असं झालं होतं, त्यामुळे मग आत्ता जास्त काही करायचं नव्हतं, फक्त चपात्या करायच्या होत्या, करून घेतलेत गरम गरम आणि भात ठेवलं आहे. तर आता झालं की आता ते आरतीला जाणार. 8:15 वाजलेत, एक 10 ते 15 मिनटात, कारण की 8:30ला आरती चालू होते, 9, 9:15 होतात येईपर्यंत. म्हणून म्हटलं चपात्या करून जाते, परत आल्यावर जेवायला बसता येईल. आणि
गोड्या तेलान माकुग घाला, पूजा घ्यावी त्या माऊलीची. एवढ्या सत्व जर का गोडाची आली पिंजरीत बाजीन बायो जन्मावर काय देईल, डाळ तांदूळ गशी द्यासाठी देवी आली गशी द्यासाठी गोड्या तेलान माकुग घाला, 200 रुपयाची पाठवणी देवी पावल नवसाला. आई आली ग दोघव्याला, पाव पाव ग आंबाबाई. नाव सांगा. भरलेल्या महालक्ष्मी सालबाई त्यांच्या घरादारात, मुला माणसा धंद्यामध्ये, पैशामध्ये, गाडी घोड्यामध्ये काही कोणाचं विघ्न असेल दूर कर. पायगाच्या एकंदीच्या घरात संपूर्ण बाय इथपासून परदेशी लेकरं जिकडे तिकडे त्यांच्यावर शाळा बाय काय आरातील असं तो बागाच्या पण महालक्ष्मी सालबाई सुखाई सांभाळ. लेकरां जशी ओटीत भरली आहे तशी लेकरांची ओटी सुखाई ठेवू ग संभाळ.
दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे गोंधळी येतात, जे की त्यांना शिदा वगैरे द्यायचा असतो आणि ज्यांनी ओटी नसते भरलेली ते देवीची ओटी भरतात. आणि ह्या श्रीनी काढलेला बोंडला खूप छान आलेला. आणि आम्ही हा देवीचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी, जर का बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय सर्वांना.